नमस्कार प्रेक्षकांनो, Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की काजलचा फोटो जेव्हा अनामिका लॉनमध्ये आणून जाळू लागते, त्याच्यावरती रॉकेल ओतते, तेव्हा कला आणि रजनी तिला समजावून सांगतात, परंतु कलाचं न ऐकता तिने कलाला जोरात धक्का दिलेला असतो. अनामिका म्हणते, तू तिची बहीण आहे म्हणून तू तिची बाजू घेते, पण सोहम माझा नवरा आहे, त्याचं काय, तो का तिची बाजू घेतोय, त्याचं अजूनही तिच्यावरतीच प्रेम आहे का? आता कोणाचंही काही मी ऐकणार नाही असं म्हणत तिने कलाला खूप मोठा जोराचा धक्का दिलेला असतो. बिचारी कला खाली पडते. आता फायनली अनामिकाने काजलच्या फोटोवरती आग लावलेली असते आणि सोहम हा अर्धवट जळलेल्या फोटोकडे पाहून दाय मोकलून रडू लागतो. अक्षरशः अनामिकाने काजल आणि सोहम यांच्या प्रेमाचा खूनच केलेला असतो. एका छोट्याशा फोटोवरून तिने इतका मोठा सीन क्रिएट केलेला असतो आणि आता सोहम तो अर्धवट राहिलेला फोटो कला हातात घेते आणि खूप रडू लागते. तिच्या बहिणीचा म्हणजे गुंड.